आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला stuff paplet fry with gravy याची रेसिपी दाखवणार आहे. यामध्ये मी दोन प्रकारचे वाटण वापरून ही रेसिपी तयार केलेली आहे. तर रेसिपी व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पापलेटला मी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर किचन टॉवेलने किंवा नॅपकिनने याच्यामधलं जे काही पाणी आहे ते आपल्याला हलक्या हाताने पुसून घ्यायचं आहे. फिश धुतल्यानंतर अशा प्रकारे जर आपण याचं पाणी काढून घेतलं तर आपण जेव्हा ह्याला मसाला लावतो तर जास्त पाणी याला सुटत नाही. मासे आता व्यवस्थित मी हे पुसून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता की माशाला अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे. तुम्ही ज्या दुकानातून मासे आणाल तिथूनच या माशाला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे कट केल्यामुळे आपण जो मसाला याला लावणार आहोत तो आतपर्यंत जातो व याची चव देखील छान अशी होते. धारदार सुरीने तुम्ही घरी देखील अशा प्रकारे याचे कट्स देखील मारू शकता. आता या रेसिपीमध्ये मी दोन प्रकारचे वाटण करणार आहेत. सर्वप्रथम एका प्लेटमध्ये मी मीठ, हळद, लाल तिखट, लिंबू, एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि अर्धा चमचा धणे पावडर टाकून एक पेस्ट तयार करून घेणार आहे. आणि दुसरं हे हिरवं वाटण असणार आहे. दुसरं वाटण हे मी फिशमध्ये स्टफ करून घेणार आहे. आता यामध्ये मी अख्खा एक लिंबू टाकून पिळून घेणार आहे. हे पहिलं वाटण आपल्याला फिशला मॅरिनेशनसाठी दहा ते पंधरा मिनटं लावून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये एक ते दोन चमचे कोकमाचा कोळ देखील टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटाचं प्रमाण जास्त देखील टाकू शकता. सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील आपल्याला हे पातळ असं करायचं नाही आहे, कारण की फिशवरती लावताना ते जास्त पातळ होऊन त्याचं पाणी सुटू शकतं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला हे दोन्ही बाजूंनी फिशवरती व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. फिशवरती हा मसाला लावताना आपण जे कट्स दिलेले आहे त्याच्यामध्ये देखील हा मसाला व्यवस्थित असा लागला गेला पाहिजे.
मिश्रण सर्व बाजूने लावल्यानंतर आपल्याला मासा दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचा आहे. मासा मॅरिनेशन होईपर्यंत आपल्याला दुसरं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी चार ते पाच मोठे चमचे ओलं खोबरं हे किसून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, तीन ते चार चमचे कोकम आगळ, एक वाटी ताजी हिरवी कोथिंबीर, चार ते पाच बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी पुदिन्याची पानं आपल्याला हे लागणार आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं अगदी बारीक असं वाटण तयार करायचं आहे. वाटण तयार करताना इथे मी पाण्याचा वापर न करता कोकम आगळ टाकून हे बारीक असं वाटून घेतलेलं आहे. हिरवं वाटण हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे याचं अगदी बारीक वाटून असं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे वाटण आहे ते तेलावरती तीन चार मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे मी एका पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल टाकून यावरती हे वाटण मंद आचेवरती परतून घेणार आहे. आपल्याला हे हिरवं वाटण फिशमध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. आपण हे जर वाटण परतून घेतलं नाही आणि तसंच जर फिशमध्ये स्टफ केलं तर फिश परतत असताना याला जास्त पाणी सुटेल व याचा, याचा थोडासा उग्र वास देखील येतो. त्याच्यामुळे आपल्याला हे वाटण फिशमध्ये स्टफ करण्याच्या आधी तेलावरती तीन ते चार मिनिटं परतून असं घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामधला खोबऱ्याचा जो कच्चेपणा आहे तो देखील निघून जातो व फिश जास्त ओला देखील राहत नाही. आता याच्यामध्ये मसाला परतत असताना मी चवीपुरतं मीठ देखील टाकून घेणार आहे व याला मंद आचेवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओल्या खोबऱ्यातलं हिरवं वाटण जे आहे ते परतून तयार झालेलं आहे. आता मी हे एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून थोडं थंड करून घेणार आहे.
मिश्रण आपल्याला फिशमध्ये स्टफ करताना थोडंसं कोमट असावं. अशा प्रकारे मी मिश्रण हे पसरून घेतलेलं आहे, म्हणजे ते पटकन थंड असं होईल. फिश मॅरिनेशन होऊन दहा ते पंधरा मिनटं देखील झालेले आहेत. आता याच्यामध्ये हा जो एक मोठा कट केलेला आहे याच्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण हे आतमध्ये भरून घ्यायचं आहे. जेवढं वाटण आपल्याला याच्यामध्ये स्टफ करता येईल तेवढं टाकायचं आहे. जास्त वाटण देखील आपल्याला दाबून भरायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपण जेव्हा फिश हा तळायला घेऊ तर वाटण हे अर्ध्यापैकी बाहेरच असं येईल. अशा प्रकारे मी याच्यामध्ये वाटण भरून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या फिशमध्ये देखील आपण हे हिरवं वाटण स्टफ करून घेणार आहोत. आता आपण लगेचच fishfry करायला सुरुवात करणार आहोत. इथे एका पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता यावरती मी मासा हे टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम हाय फ्लेमवरती केलेली आहे. आपल्याला एक मिनटं एका साईडने फिश हे व्यवस्थित असं एका साईडने तळून घ्यायचे आहे. थोडासा काही राहिलेला मसाला आहे तो याच्यावरती मी टाकून घेणार आहे. आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन प्रकारचे stuff papletfry दाखवणार आहेत. एक म्हणजे stuff papletfry आणि एक with gravy stuff paplet fry. याच्यामध्ये तुम्हाला मी हलकी अशी चटकदार ग्रेव्ही पण कशी करायची ते देखील सांगणार आहे. आता एका बाजूने पापलेट हा व्यवस्थित फ्राय झालेला आहे, त्याला हलक्या हाताने आपल्याला पलटून घ्यायचा आहे व दुसरी बाजू देखील मंद आचेवरती मीडियम हाय फ्लेमवरती आपल्याला ती फ्राय करून घ्यायची आहे. मीडियम हाय फ्लेमवरती आपल्याला दोन्ही पापलेट हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. पापलेट हे दोन्ही बाजूने व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. आता ते मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
फिश तळून झाल्यानंतर आता आपल्याला जो राहिलेला हिरवं वाटण आहे ते आपल्याला थोडंसं तेल टाकून पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं आहे. ते मी त्याच तेलामध्ये थोडंसं तेल टाकून याच्यामध्ये राहिलेलं हिरवं वाटण हे टाकून घेणार आहे. वाटण परतून घेत असताना याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे पाणी टाकलेलं आहे, म्हणजे याच्याने वाटण हे जळणार नाही. दोन ते तीन मिनिटंच आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करण्याच्या आधी इथे मी एक चिमूटभर गरम मसाला टाकून घेतलेला आहे व आपलं स्टफ पापलेट फ्रायसाठी लागणारं जी ग्रेव्ही आहे ती देखील तयार झालेली आहे. प्लेट सर्व करताना इथे सर्वात आधी प्लेटवरती मी तयार केलेली ग्रेव्ही टाकून घेणार आहे. ती अशा प्रकारे थोडीशी स्प्रेड करून घ्यायची आहे. ग्रेव्ही टाकून झाल्यानंतर आपण जो फिश तळलेला आहे तो याच्यावरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपलं stuff paplet fry with gravy तयार आहे. गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि कापलेली एक लिंबाची फोड आणि थोडंसं किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. आजचा रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.